असेच ज्ञानात भर पडणारं एक व्यक्तिमत्व आत्ताच आपल्यातनं हरपलेलं आहे, डॉक्टर जयंत नारळीकर.
मला खगोलशास्त्राचा अभ्यास करताना किंवा अव- अवकाश निरीक्षण करत असताना अ, संदर्भासाठी खूप पुस्तकं वाचावे लागतात.
हम्म.
जसं की मी मोहन आपट्यांची वाचलेली आहेत, डॉक्टर आनंद घैसास यांची वाचलेली आहेत. नंतर अ, मोनेंचं आत्ताच एक नवीन पुस्तक, हेमंत मोनेंचं अ, पुस्तक प्रसिद्ध झालेलं आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचं पुस्तक मला ठरलं आकाशाशी जडले नाते, हे डॉक्टर जयंत नारळीकरांचं पुस्तक मी शाळेच्या ग्रंथालयातून आणलं आणि ते पुस्तक माझ्या घरी मी रोज वाचायचो. आणि आमच्या ग्रंथपाल मॅडम, हो सर ते पुस्तक जमा करा. मी त्यांना सांगितलं की मॅडम, ज्या दिवशी कोणाला लागेल त्या दिवशी मी ते देईन, जोपर्यंत तुमच्याकडे जयंत नारळीकरांचं पुस्तक कोण मागत नाहीये तोपर्यंत तुम्ही प्लीज म्हटलं हे मागू नका.
तोपर्यंत माझ्याकडेच राहील.
आणि ते पुस्तक जवळजवळ मी सहा महिने माझ्याकडे ठेवलं. आणि अं, मग वेगवेगळ्या ग्रहांचा अभ्यास करत असताना डॉक्टर जयंत नारळीकर यांनी हे पुस्तक इतकं सुंदर रीतीने बांधणी केली आहे.
हम्म.
त्याच्यातली जी माहिती आहे तर अतिशय उपयुक्त आहेत, पण त्याच्यातली जी फोटोग्राफी आहे ना अप्रतिम आहे म्हणजे.
हम्म.
आणि त्यातली जी माहिती आणि खूप मला त्या पुस्तकाचा खूप उपयोग झाला.